स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे दहिवडे येथे सोन्या 5050 केसरीचं मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये टोटल 90 गट पूर्ण झालेले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिस्टन 2211 छोटा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नंदी आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये एक आट्टी आणि तट्टीची लढत आपल्याला एका सेमीमध्ये पाहायला मिळणार आहे. तो सेमी म्हणजे सेमी क्रमांक 10. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कारण एक्सप्रेस चिक्या आणि राजा आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला मिळणार आहेत? तर मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि राजा आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर याच मैदानामध्ये विराट, जो मयूर धुमाळ यांच्या नियोजनात विराट पळतो, तो नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये विराट आपल्याला विराट आणि बाबा 5050 आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपल्याला सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की बकासुर विरुद्ध विराट विरुद्ध चिक्या ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, वेगा शेवट सर्जा आपल्याला गट सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला वेगा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे मास्तरच्या साथीने. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.